पेशंटला दोन्ही खुब्यांचा एव्हीएन म्हणजे खुब्यांची जो रक्तपुरवठा असतो खुब्यांच्या बॉलचा तो संपलेला होता. त्यांना ऑलमोस्ट तीन चार वर्ष झाले त्रास होता आणि खुब्यात त्यांना सातत्याने दुखायचं. तर आता आपण सध्या त्यांचं एका बाजूचं हिप रिप्लेसमेंट केलं आहे आणि ते अँटिरियर अप्रोचने केलेलं आहे, डायरेक्ट अँटिरियर अप्रोच. ती एक मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी आहे. मिनिमली इन्व्हेजिव्ह म्हणजे त्यामध्ये कुठल्याही मांसपेशींना कट करण्यात येत नाही. इन्सिजन जे आहे ते एक पाच ते सात सेंटीमीटरचंच असतं आणि त्यात खुबा खसकेल अशी संभावना नसते. ही एक ॲडव्हान्स सर्जरी आहे आणि त्याचे भरपूर फायदे आहे. जे ते एवढे वर्ष घाबरायचे, आता ते स्वतःच म्हणताय की दुसऱ्यांचं आपण लवकर करून घेऊ. तर
पण सरांनी एवढं खूप छान ऑपरेशन केलेलं आहे की मला ऑपरेशन झालेलं समजलं सुद्धा नाही. मला दुसऱ्या दिवशी त्यांनी चालायला सुद्धा लावलं. एका महिन्यामध्ये आज मी म्हणजे वॉकर सोडून, स्टिक सोडून स्वतः स्वतः चालू शकतो. इथंपर्यंत माझं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे. खूप छान ऑपरेशन.